नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. तेव्हा सविस्तर घोषणा जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा अदिती तटकरे काय म्हणाले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना लाभ मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील एकतीस जुलै पर्यंतच्या सर्व पात्र माता भगिनींना योजनेचा लाभ देण्यात आला आहे. आता मित्रांनो हे लाभ कोणत्या महिलांना देण्यात आला आहे ते पहा. ज्या महिलांच्या फॉर्मला एकतीस जुलै अगोदर मंजुरी मिळाली आहे अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा करण्यात आले आहेत. तसेच खाली पहा, ज्या महिलांनी एकतीस जुलै नंतर अर्ज केला आहे अशा महिलांच्या अर्जांची जिल्हास्तरीय पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. म्हणजेच मित्रांनो जिल्हा स्तरावर त्या फॉर्मला मंजुरी देण्याचं काम चालू आहे. तसेच खाली पहा, जिल्हास्तरीय मान्यता प्राप्त अर्जांचा डाटा महिला व बाल विकास विभागाकडे येताच ती यादी बँकेकडे पाठवली जात आहे. ही संपूर्ण प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. लवकरच एकतीस जुलै नंतरच्या पात्र माता भगिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एकतीस जुलै अगोदर ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे अशा महिलांच्या फॉर्मला एकतीस जुलै अगोदर मंजुरी मिळाली आहे अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये एकतीस जुलै पर्यंत तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांनी एकतीस जुलै अगोदर फॉर्म भरला आहे परंतु त्या फॉर्मला एकतीस ऑगस्ट नंतर मंजुरी मिळाली आहे अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये तीन महिन्याचे एकत्रित साडेचार हजार रुपये जमा केले जाणार आहेत. तेव्हा मित्रांनो ज्या भगिनींनी एकतीस जुलै अगोदर फॉर्म भरला आहे आणि त्या फॉर्मला एकतीस जुलै अगोदर मंजुरी मिळाली आहे अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये एकतीस ऑगस्ट पर्यंत जमा होणार आहेत. म्हणजेच मित्रांनो येत्या दोन दिवसात तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तेव्हा मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.